लोकसभेची प्रत्येक सीट इम्पॉर्टंट असते, परंतु काही असे बी शहरं असतात की ज्याकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलेलं असतं. त्यापैकीच एक आहे पुणे लोकसभा सीट. यावेळेस रवींद्र धंगेकर आणि मुरलीधर मोहोळ यांच्यामध्ये ही लढत आपल्याला बघायला मिळाली होती आणि शेवटी भाजपचे मुरलीधर मोहोळ यांनी इथे विजय मिळवला. पहिल्यांदा खासदार बनले आणि डायरेक्ट केंद्रीय मंत्री सुद्धा बनले. परंतु आता एक त्यांनी इंटरव्ह्यू दिला होता, त्यामध्ये त्यांना गोपीनाथ मुंडे यांच्याबद्दल एक प्रश्न विचारण्यात आलेला होता. त्यावर त्यांनी सांगितलं की गोपीनाथ मुंडे हे मला वडिलांप्रमाणे आहेत. तर नक्की त्यांचा संबंध काय आहे, त्यांचं रिलेशन काय आहे, याबद्दलचीच आज आपण माहिती बघणार आहोत. मुरलीधर मोहोळ यांचा प्रवास सोपा नव्हता. अगोदर घरच्याच ऊसाच्या गाडीवर ते काम करायचे, त्यानंतर एक कार्यकर्ता ते मंत्री असा त्यांचा ओव्हरऑल प्रवास झालेला आहे. तर विषय असा आहे की जेव्हा ते कोथरूड येथे शिफ्ट झाले तेव्हा दिवंगत नेते पतंगराव कदम यांचे बंधू चार वेळेस नगरसेवक बनून निवडून आलेले होते त्याच ठिकाणाहून. परंतु त्यांचं निधन झाल्यामुळे तिथे पोटनिवडणूक झाली आणि त्यामध्ये मुरलीधर मोहोळ यांचा विजय झाला. कारण कोथरूडच्या एरियामध्ये बाहेरूनच आलेले लोक जास्त आहेत आणि हेच हेरलं गोपीनाथ मुंडे यांनी. तर सगळ्यात पहिल्यांदा त्यांनी गोपीनाथ मुंडे यांनी मुरलीधर मोहोळ यांना निवडणूक लढवण्यासाठी सांगितलं आणि निवडून पण आणून दिलं. तर यानंतर त्यांचा आणि गोपीनाथ मुंडेचे खूप जास्त जवळचे कनेक्शन झालेले होते. गोपीनाथ मुंडे वडिलांप्रमाणे त्यांच्यावर प्रेम करायचे. त्यानंतर ते सलग चार वेळेस तिथून नगरसेवक म्हणून निवडून आले. त्यानंतर दोन हजार नऊ ला गोपीनाथ मुंडे यांनीच त्यांना आमदारकीची निवडणूक लढवण्याचं सांगितलं आणि खडकवासला येथून ते उभा राहिले, परंतु त्यामध्ये त्यांची हार झाली आणि हार झाल्यानंतर ते गोपीनाथ मुंडेच्या समोर सुद्धा जात नव्हते. मग बऱ्याच वेळेस गोपीनाथ मुंडे पुण्यामध्ये जाऊन बी ते समोर येत नव्हते, ही गोपीनाथ मुंडे यांच्या लक्षात आली गोष्ट आणि त्यानंतर त्यांनी स्वतः त्यांना बोलून समजून सांगितलं की निवडणुकीत हार होणं खूप मोठी गोष्ट नाही, परंतु आपण संघर्ष करत राहिलं पाहिजे, आपण लगेच हार मानून कुठेतरी बाजूला सरकायचं नसतं, अशी शिकवण दिली आणि हे समजून सांगितलं की मी सुद्धा माझी पहिली निवडणूक हारलो होतो. यानंतर मुरलीधर मोहोळ यांचा कॉन्फिडन्स खूप जास्त वाढला आणि आणि त्यानंतर हळूहळू ते गोपीनाथ मुंडेचे चाहते कार्यकर्ते बनले आणि जवळपास सगळे काही डावपेच जे आहेत ते गोपीनाथ मुंडेकडूनच जाहीरपणे त्यांनी शिकून घेतलेले आहेत आणि आज तर तुम्हाला माहीतच आहे की ते केंद्रीय मंत्री बनलेले आहेत. तर एक इंटरव्ह्यू देताना त्यांना विचारलं होतं की तुम्ही सगळ्यात जास्त आज मिस काय करताय, तर त्यांनी सांगितलं, तर मुरलीधर मोहोळ यांनी सांगितलं की गोपीनाथ मुंडे आज असायला हवे होते आणि मी मंत्री झालो हे त्यांनी बघितलं असतं तर त्यांना खूप जास्त आनंद झाला असता. आज मला त्यांची खूप जास्त आठवण येत आहे, कारण त्यांनी बीजेपीची एक पिढी वाढवलेली आहे नवीन कार्यकर्त्याची, असं त्यांचं म्हणणं आहे. आणि आज जर ते असते तर मला खूप जास्त आनंद झाला असता, साहेबांना पण खूप जास्त आनंद झाला असता. तर ओव्हरऑल सांगायचं झालं तर ते जे आज केंद्रीय मंत्री बनलेले आहेत त्याचं सगळ्यात जास्त श्रेय गोपीनाथ मुंडे यांचं आहे असं त्यांचं म्हणणं आहे आणि ते आदर आणि उपकार त्यांनी जाणून ठेवलेला आहे, ही खूप मोठी गोष्ट आहे.